नमस्कार मित्रांनो, हे बघा झेंडू. ह्या झे झेंडूपासून आपण काय करणार आहेत हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. माझं तेजस आग अगरबत्ती नावाची अगरबत्तीची कंपनी आहे आणि माझा विचार आहे की आपण ह्या झेंडूपासून नैसर्गिक आ अगरबत्ती बनवू, म्हणजे नॅचरल अगरबत्ती बनवू, जेणेकरून काय होईल की जे आज अगरबत्तीमध्ये केमिकल जे वापरले जाते तर त्या त्यापेक्षा आपण नवीन काहीतरी प्रयोग करण्याचा या ठिकाणी विचार केलेला आहे. तर ह्या झेंडूपासून आपण ह्या ह्या झेंडूला हे असं बारीक करून हे असं वाळू घालून याच्यापासून आपण नैसर्गिक आ अगरबत्ती म्हणजे नॅचरल अगरबत्ती बनवण्याचा प्रयोग आमचा चालू आहे. जर समजा हा प्रयोग जर सक्सेस झाला, आम्हाला जर वाटलं की हे ह्या अगरबत्तीमधून चांगला सेंट येत आहे, तर आम्ही नक्कीच हा याच्यानंतरचा जो दुसरा हे जो हे बनवणार आहे ते हे ते व्हिडिओ जो बनवणार आहेत त्यामुळे तुम्हाला मी नक्की सांगेन की हा प्रयोग आमचा सक्सेस झालेला आहे का नाही. धन्यवाद मित्रांनो.